नमस्कार मित्रांनो, सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
रणजित मारुती वीर, शेलगाव.
रणजित मारुती वीर, मुक्काम पोस्ट शेलगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. या ठिकाणी आज आपण पॉईंट देत आहे. आज दिनांक 3/5/2024 रोजी. तर या ठिकाणी आपले आतापर्यंत फक्त शेलगावामध्ये 23 पॉईंट पूर्ण झालेले आहेत. फक्त शेलगावामध्ये 23 पॉईंट पूर्ण झालेले आहेत आणि आपण हा फक्त शेलगावामधला आता हा 24वा पॉईंट या ठिकाणी आज देत आहे, 3/5/2024 रोजी. तर या ठिकाणी आपण खाली पाहू शकता, हा बोरचा पॉईंट आहे. ह्या पॉईंटला आपल्याला 3 ते 4 झऱ्याचं क्रॉसिंग या ठिकाणी आलेलं आहे. आणि ह्या ठिकाणी आपल्याला सरासरी पाण्याची सुरुवात 110 ते 120 फूट याच्या दरम्यान होईल. आणि ह्या ठिकाणी आपल्याला सरासरी फुल 2 इंच पाणी उपलब्ध होईल. झालाय पॉईंट व्यवस्थित, घ्या पूजा करून. पुन्हा एकदा सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.